नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये घेण्यात आलेले सर्व प्रश्न हे सिलेक्टेड आणि मोस्ट I am P आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, इंटेलिजन्स ब्युरो किंवा आय बीच्या विशेष निर्देशकपदी कोणाची निवड झाली आहे? कोणाची निवड झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, सपना तिवारी यांची आय बीच्या विशेष निर्देशकपदी निवड झालेली आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने हवासल एक आणि रा तीन या क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, उत्तर कोरिया या देशाने हवासल एक आणि रा तीन या क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी घेतलेली आहे. पुढील प्रश्न आहे, कोणाच्या छायाचित्राला World Press of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार मिळालेला आहे? कोणाच्या? तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, मोहम्मद सालेम यांच्या छायाचित्राला World Press of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल कोणाला आर्यभट्ट पुरस्कार देण्यात आलेला आहे? कोणाला? तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, पी सुब्बाराव यांना अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल आर्यभट्ट पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, चार दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश कोणता बनलेला आहे किंवा ठरलेला आहे? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक क, सिंगापूर हा जो देश आहे तो चार दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश ठरलेला आहे. चार दिवसाचा आठवडा. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आर्टेमिस करारात सामील होणारा स्वीडन हा कितवा देश ठरलेला आहे? कितवा ठरलेला आहे? पर्याय क्रमांक ब, अडतीसावा या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, ए आय सक्षम लार्ज लँग्वेज मॉडेल लायमा तीन हे कोणत्या कंपनीने लॉन्च केलेले आहे? कोणत्या कंपनीने? तर बघा, मेटा. पर्याय क्रमांक ड, मेटा हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रोईंग खेळात ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे रोईंग खेळामध्ये? ठीक आहे, कोण? तर बघा, बलराज पनवर. या ठिकाणी पर्याय क्रमांक ब, बलराज पनवर हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, डब्ल्यू ई एफद्वारे दोन हजार चोवीस यंग ग्लोबल लीडर म्हणून कोणाला नाव देण्यात आले आहे? कोणाला देण्यात आलेले आहे? तर बघा, अद्वैत नायर. पर्याय क्रमांक क अद्वैत नायर याला नाव देण्यात आलेले आहे. काय? दोन हजार चोवीस यंग ग्लोबल लीडर. ठीक आहे, कोणाद्वारे? डब्ल्यू ई एफद्वारे. कोणाला? अद्वैत नायरला. ओके. पुढील प्रश्न आहे, जनरल मनोज पांडे यांनी कोणत्या देशात हायटेक I T लॅबचे उद्घाटन केलेले आहे? कोणत्या देशामध्ये केलेले आहे? उझबेकिस्तान. पर्याय क्रमांक ब उझबेकिस्तान हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इस्रायल कोणत्या देशाविरोधात जी पी एस स्पूफिंगचा वापर केला आहे? इस्रायलने कोणत्या देशाविरोधात जी पी एस स्पूफिंगचा वापर केलेला आहे? कोणत्या? इराण या देशाविरुद्ध. ठीक आहे, सध्या इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध चालू आहे. ठीक आहे, त्या दरम्यान इस्रायलने इराण विरु इराणविरुद्ध जी पी एस स्पूफिंगचा वापर केलेला आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक पृथ्वी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला किंवा येतो? तर बघा, पर्याय क्रमांक ड बावीस एप्रिल हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, नुकतंच खालीलपैकी कोणी आपला नवा लोगो लॉन्च केलेला आहे? कोणी केलेला आहे? पर्याय क्रमांक अ डी डी न्यूजने लॉन्च केलेला आहे भगव्या रंगामध्ये. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, खुबनी खिलना महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या केंद्रशासित प्रदेशात सुरू झालेला आहे? कुठल्या? पर्याय क्रमांक क लडाख हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, ब्रह्मा कुमार यांची कोणत्या देशाचे भारताचे पुढील राजदूत बनले आहेत किंवा नियुक्ती झालेली आहे? ब्रह्मा कुमार यांची कोणत्या देशाचे भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती झालेली आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक झिम्बाब्वे. ठीक आहे, झिम्बाब्वे या देशाचे पुढील राजदूत ब्रह्मा कुमार हे असणार आहेत. पुढील प्रश्न आहे, दीपिका सोरेंग हिला असुंता लाक्रा पुरस्कार मिळाला आहे, ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, दीपिका सोरेंग ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्यानंतर प्रश्न आहे बघा, कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर कोण ठरलेला आहे? कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा, ठीक आहे, कोण ठरलेला आहे? पर्याय क्रमांक क डी गुकेश हा ठरलेला आहे. पुढील प्रश्न आहे, नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही कंपनी नवरत्न दर्जा मिळवणारी कितवी कंपनी आहे? कितवी? पर्याय क्रमांक ड सतरावी कंपनी आहे. पुढील प्रश्न आहे, मालदीवमध्ये किती जागांसाठी संसदीय निवडणूक पार पडलेली आहे? किती? तर त्र्याण्णव जागांसाठी पार पडलेली आहे. पर्याय क्रमांक ब त्र्याण्णव हे योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे, जागतिक पुस्तक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? कोणत्या दिवशी? तेवीस एप्रिल. ठीक आहे, पर्याय क्रमांक क तेवीस एप्रिल योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, भारत पेच्या सीईओ पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारत पेच्या कोणाची करण्यात आलेली आहे? तर बघा नलिन नेगी, पर्याय क्रमांक अ नलिन नेगी याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कितव्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? कितव्या? बघा तर बावीसशे पन्नास, दोन हजार दोनशे पन्नास. ठीक आहे, दोन हजार दोनशे पन्नासवी भगवान महावीर निर्वाण महोत्सव. ठीक आहे, दोन हजार दोनशे पन्नासवा. पुढील प्रश्न आहे, संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड चौथ्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंटो मोमोटा केंटो मोमोटा याने आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेतून निवृत्ती जाहीर केली आहे. तो कोणत्या देशाचा बॅडमिंटन खेळाडू आहे? कोणत्या देशाचा आहे? बघा जपान. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड जपान या देशाचा खेळाडू आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चायनीज ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणी जिंकलेली आहे? चायनीज ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? तर बघा मॅ मॅक्स वर्स्टेपन. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड मॅक्स वर्स्टेपन यांनी जिंकलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणता कोणत्या उच्च न्यायालयाने पंचवीस हजारपेक्षा जास्त शिक्षकांना काढून टाकले आहे? कोणत्या? तर बघा कोलकाता, पर्याय क्रमांक अ कोलकाता या उच्च न्यायालयाने पंचवीस हजारपेक्षा जास्त शिक्षकांना काढून टाकले आहे कामावरून. पुढील प्रश्न आहे, युविकॉल एस कोणत्या संस्थेने तोंडावाटे कॉलरा लस मंजूर केली आहे? युविकॉल एस, ठीक आहे, ही तर कोणी मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क डब्ल्यू एच ओ या संस्थेने युविकोल एस ही जी काही लस आहे ती मंजूर केलेली आहे कॉलराची, तोंडावाटे घेण्यात येणारी किंवा देण्यात येणारी. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात वाघाची एक नवीन प्रजाती शोधण्यात आलेली आहे? तर ब्राझील या देशामध्ये शोधण्यात आलेली आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक अ ब्राझील हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या शॉम्पेन जमातीने पहिल्यांदा मतदान केलेले आहे? तर कोणत्या या ठिकाणी पर्याय क्रमांक ड अंदमान या ठिकाणील शॉम्पेन या जमातीने पहिल्यांदा मतदान केलेले आहे. पुढील प्रश्न आहे, सिट्रोएन इंडियाने खालीलपैकी कोणाला आपले ब्रँड अँबॅसिडर बनवलेले आहे? आपल्या जी केच्या जो काही सिरीजमध्ये हा प्रश्न आपण कव्हर केला आहे. महेंद्रसिंग धोनी या ठिकाणी योग्य उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, भारतीय दूध कंपनी नंदिनी टी ट्वेंटी विश्वकपमध्ये कोणत्या देशाची स्पॉन्सर किंवा प्रायोजक बनलेली आहे? तर ही भारतीय कंपनी आहे नंदिनी नावाची. तर बघा, ही या ठिकाणी पर्याय क्रमांक ड वरीलपैकी अ व ब दोन्ही म्हणजेच स्कॉटलँड आणि आयर्लंड या दोन देशांची स्पॉन्सर कंपनी बनलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, कोणते राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर राहिलेले आहे? कोणते? तर मध्य प्रदेश हे राज्य. बघा, पर्याय क्रमांक अ मध्य प्रदेश हे राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर राहिलेले आहे. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी बत्तीस करंट अफेअर्स पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून कव्हर केलेले आहेत, जे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, एक शेअर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. दररोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास चालू राहू द्या, ग्राउंड चालू राहू द्या. धन्यवाद.